पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. आनंदानुभव 169 ओव्या झाल्या होत्या. आता जो आत्मस्वरूप प्राप्त करून आनंदाच्या ठिकाणी एकरूप झाला आहे त्यांनी ह्या स्थितीला कधी विसरू नये अशा तऱ्हेचं चाललेलं निरूपण आहे. अखंडित परब्रह्म तू हा न विसरे नेम, ते विसरे तरी चुकले वर्म, पुन्हा जीवदशा नवजाय. मनुष्याच्या ठिकाणी परमार्थाची प्रगती करण्याची जिद्द असली की तो आनंदापर्यंत जाऊ शकतो, आनंद प्राप्त करून घेतो. एखादं प्राप्त करणं किंवा एखादं मिळवणं सोपं, जसं घर बांधणं सोपं, नोकरी मिळवणं सोपं, एखादं शेतीतलं पीक काढणं सोपं, उद्योग निर्माण करणं सोपं, पण हे टिकवणं सगळ्यात अवघड असतं. सगळ्यात घर बांधलं तर घर टिकवावं लागतं, दररोज घराची सेवा असतेच. नोकरीत नोकरी टिकवण्यासाठी प्रयत्न असावेच लागतात. म्हणजेच या सगळ्या गोष्टीमध्ये नंतरची सावधता सगळ्यात महत्त्वाची. तसंच आहे परमार्थात तुम्ही परब्रह्माच्या ठिकाणी एकरूप झाला तरी ती माया म्हणते मी कधी ना कधी तुम्हाला माझ्या ह्याच्यात आणेनच. त्यामुळं तिच्या ठिकाणी कधीही तिचा स्पर्श होईल असं न होणं हे फार गरजेचं आहे. सगळ्यात मोठं काय आहे तर विस्मृती होता कामा नये. विस्मृती ही काय आहे की आपल्या आत्तापर्यंत आपण त्याच ठिकाणी होतो की विस्मृतीनं आपण जीवपणाला धारण केलं, परत विस्मृती आली तर जीवदशाच येणार आहे आणि ती जीवदशा पुन्हा निघून जायला जड जात असते. ज्याची जीवदशा नवजाय तो ब्रह्म केविल आहे, मी सोहम ब्रह्म अद्वय हाची नेम असू दे. आता एकदा का जीवदशा पुन्हा आली की मग मात्र ब्रह्म होण्यास जड जातं. त्याच्याकरता काय आहे की ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एक आहे की जीवदशा तरी काय येते, मागं थोडंसं निरूपण त्यांनी केलेलंच आहे. जीवाला जीवपणा आला हा कोणामुळं तर कल्पनेमुळं आला.
कल्पना हीच मुळात सगळ्यात काय आहे की त्रास देणारी कल्पना, तो मग आम्हाला त्यापासून बाजूला करते. मग वाया मन हे
नाव.
मन हे नाव वाया म्हणजे मन वा एरवी मन हे वाया नाव, मन हे नाव वाया एरवी कल्पनाची सावयव जेणे संगे जीव दशा वस्तू.
एरवी कल्पनाची सावध. जेणे संगे जीव
पहिला तुकडा आता आपल्याला लक्षात आला नाही.
वाया मन हे नाव.
वाया मन हे नाव एकंदरीत काय आहे की कल्पना उभा राहिली की झालं. नाथरायानं भागवतातही सांगितलं की कल्पना हीच माया आहे. तुमची कल्पना संपली की ब्रह्मरूपता यायला काहीच वेळ नाही. आता तेच आहे, जीवदशा परत येऊन जीवदशेला तसंच टिकवण्याकरता कल्पना तुमच्यावर आरूढ होईल आणि ती काही तिथून लवकर जाणार नाही. मी सोहम ब्रह्माद्वय हा काय आहे, नित्याचा आठव आहे. आता आपलं कसं असतं की मी अमुक अमुक नावाचा आहे, दुसरी गोष्ट माझं काय आहे की पुरुषत्व आहे, या सगळ्या गोष्टी आठवण न ठेवता आपल्याकडे आहेत. तसं मात्र ब्रह्माच्या ठिकाणी होत नाही, कारण हे सगळं होण्याकरता जीवानं जीवाच्या मीपणात मनबुद्धीचा मीपणा, इंद्रियाचा मीपणा, देहाचा मीपणा इतकं मोठं भांडवल आहे की त्याच्यामुळे हे सगळे मदत करतात जीवपणा टिकवून ठेवायला. इंद्रिय मी मी करतात, कर्मेंद्रिय मी करतात, त्याच्यानंतर देह मी मी करतो. मग हे सगळं त्याच्याकडे जास्त आहे. आणि इथं निर्विकल्पात काहीच नाही, एकटंच परब्रह्म आहे. मग आता परब्रह्म शक्तिमान का हे बाकीचे शक्तिमान? पण कसं आहे की दुसरे जे असतात ते कल्पनारूप आहेत, त्यामुळं त्यांची शक्ती वस्तू नसताना शक्ती. मनुष्याला कसं आहे, एखाद्या गोष्टीची चिंता लागली की त्याला झोप येऊ देत नाही, भूक लागू देत नाही, खाल्लेलं अन्न पचू देत नाही. चिंता म्हणजे काय? काहीच नाही, काही नसलेल्या चिंतेने एवढं सगळं करायचं. तसं बाकीचं सगळं काही नाही, आहे ते ब्रह्म आहे, आहे त्या ब्रह्माला विसरायला लावायला काही नसणारं मात्र सगळं अत्यंत तत्परतेनं करत असतं. जे सच्चिदानंद घन ते मीच असे आपण, येणे भावने दृढीकरण तोची पूर्ण परब्रह्म. आता त्याच्याकरता दाखवलं, शास्त्र हे सांगतं की अपरोक्ष ज्ञान व्हायला तुम्ही काहीतरी प्रयत्न करून होईल, पण दृढ अपरोक्ष व्हायला जड जातं. कारण दृढ अपरोक्षात सगळंच आहे. एरवी कसं आहे की तुमच्या आमच्या ठिकाणी मी परब्रह्मरूप होण्याकरता सोपं आहे, पण जगत मिथ्या होण्याकरता कठीण असतं. म्हणून जे काही जगत मिथ्यत्व आहे हे बिंबल्याशिवाय दृढ होत नाही. आणि तेच इथं त्यांनी दाखवलं आहे की तुमच्या ठिकाणी सच्चिदानंद घन हे दृढ भावनेने असावं. दृढ भावना जेव्हा येते तरच त्या ठिकाणी त्या आनंद स्वरूपाचं भान राहतं. येणे परी शिष्यराया लटकी मानोनी माया, मी साच परब्रह्म यया ध्यास विसरू नको. आता ह्याच्यात काय आहे की जे काही आहे ते अत्यंत तत्परता येण्याकरता कोणती गोष्टीची गरज आहे, तर सगळ्यात परब्रह्माचं ज्ञान प्राप्त करून घ्यायला काही गरज नाही. हे सगळं अडचण करतं ह्याची ज्ञान करून घ्यायचं आहे. म्हणजे मग ज्या मायेनं आपल्याला पुन्हा आवरण घातले ती माया म्हणजे काही नसणारी कल्पना आहे, हे ज्ञान पाहिजे. मला काही नाही त्याची कल्पनेनं मला काय केले, ग्रासले. मग जे काही नाही त्याला का मी घाबरतो, असं काय करावं लागेल, पक्कं ठेवावं लागेल. मग हे माया लटकी आहे हे त्या शिष्याच्या ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे मग कसं झालं पहा की एरवीसुद्धा मनुष्याला विषयातून आनंद मिळतो त्याच्या दृष्टीनं, पण तो कधी जाईल की काय, ह्याला कोणी हिरावून नेईल का काय भीती असते. तसंच सच्चिदानंद मिळलं तरी लटकी माया येईल की काय अशी भीती राहायला लागली. जे तिथं राहून सुद्धा निर्धास्त का नाही, मग त्याला हे का भीती आहे, तर निर्धास्त पण होण्याची गरजच आहे. कधी होईल ती निर्धास्तता, तर तुम्हाला पंचमहाभूताचा लय करता आला तर. म्हणूनच समाधीच्या ठिकाणी निर्धास्त होता येतं. मग ते पंचमहाभूताचा लय होतो. पृथ्वीतत्व पाण्यात, पाण्याचं अग्नीत, अग्नीचं वायूत, वायूचं आकाशात, इतकं सगळं जेव्हा होतं तेव्हा ते निर्धास्त झाले. नाही तर ही पंचमहाभूताचंच निर्माण झालेलं हे सगळं पंचीकरण, मग त्याच्यामुळं ते कुठं जात आहे का, हे सगळं बरोबरच आहे. आता परमात्मा स्वरूपाचा आनंद उपभोगायचा आहे खरा, पण देह कुठं सुटला आहे, मग देह पंचीकरणातल्या भागातला आलाच, म्हणून ते जवळच राहिलं. अर्थात काय झालं की जसा एखादा माणूस भित्रा आहे, मग तो भित्रा माणूस कशालाही भीतोच ना. मग त्यांनी काय केलं, माघारी पाहिलं, त्याला दिसली सावली की लागला भ्यायला, पळायला लागला. मग मागं कोणतरी लागलं, पळाला. पुढे गेल्यावर म्हणला आता ते मागं राहिलं म्हणून थांबला, आणि पुन्हा मागं बघितलं की तसंच. आता हे कुठेही गेला तर त्याच्या मागं राहणारच आहे ना. म्हणून कुठं दुसरीकडं नाही आहे, बरोबरचंच आहे, तरी ह्यातला मिथ्यापण म्हणजे ज्याला माया सावली आणि आपलीच आहे, ह्या सावलीचा सगळा दिसत असेल ते आपल्या हालचालीवर हालचाल आहे, नाही तर काही नाही. असं पूर्ण ज्ञान असलं तर मग ही माया काही करणार नाही. एरवी लटिके ते लटिके, लटिके ते साच होय के, अथवा साच तरी लटिके होऊ सके का होई. आता एकंदरीत ज्याचं स्वरूप जे आहे, आता काय केलं की तुम्हा आम्हाला जे दिसतं ते जग म्हणा किंवा दिसतो तो प्रपंच म्हणा किंवा होत असलेला व्यवहार म्हणा, हे सगळं कसं आहे, लटकं आहे. हे लटकं आहे, ह्याचा काय करावं लागेल आपल्याला, परिपूर्णातला विचार करावा लागेल. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया येरझार हरिविण. मग आता हा व्यवहार लटका आहे हे इतकं पक्कं जेव्हा होतं तरच पुढं जाता येतं. मग जे लटकं आहे ते लटकच आहे, पण जे खरं आहे ते लटकं कधी होणारच नाही ना. लटकं जे असतं तेच. मग ह्यांनी काय केलं आहे, कूट अभंग केलेला आहे नाथरायानं, लटके माऊलीने ज्ञानोबारायानं, लटके कसं आहे त्याचं. पण हे किती जरी झालं तरी या कूट अभंगातले जे काही वाच्यार्थ समजून येतो, पण लक्षार्थ काय हे समजून घ्यावं लागतं. म्हणून समोर दिसताना एखादा व्यवहार दिसेल, पण अंतःकरणात त्याचा परिणाम नाही उठला तर आपण ह्याला लटकं समजलं. साधू संतसुद्धा काय करतील, बाजारात जाऊन कोथिंबिरीच्या पेंडीसाठी घासाघीस करतील, एवढ्याला द्या की तेवढ्याला द्या की, पण ते तिथल्या पुरतं. व्यवहार संपला की त्यांच्या दृष्टीने हे काही नाही. असं होणं फार कठीण असतं, पण हे असं व्हावं लागल हे सांगत आहेत. लटके साचात शिरेना, साच लटकियात भरेना, दोहीची संगती घडेना, लटकिया भ्रम काय. आता कधी झालं तर दोन वस्तू वेगवेगळ्या भिन्न भिन्नच आहेत, त्यामुळे त्याला काय आहे, प्रामुख्यानं नाव येतं. इकडं तपशिलात नावं किती पण असतील, पण एक आत्मा आणि दुसरा अनात्मा. अनात्मा म्हणजे लटकं, आत्मा म्हणजे सत्य. हे दोन्ही नावं जरी त्याच्या एकामेकाच्या सापेक्ष असली तरी दोघाचे धर्म वेगळे आहेत, एक लटकं एक खरं आहे. हे दोन्ही जवळजवळच आहेत. शरीर आणि आत्मा काय लांब आहे का, की ज्या शरीराला क्षणाक्षणात बदल आहे, मग क्षणाक्षणात बदलणारं शरीर लटकच आहे. सत्य असतं तर ते टिकलं असतं ना, मग ते लटकं आहे, पण हे जवळजवळच आहेत ना. मग त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की लटकं आहे खरं, जवळ जर असलं तर त्यात नाही मिसळायचं. असं सांगतात की पाणी आणि तेल एकत्र झालं तर तेल खाली राहतं आणि पाणी वर राहतं. त्याच्यामुळं तेल जे काय आहे असं करायचे पूर्वी की फार पूर्वी इंग्रज सत्ता होती तेव्हा त्या ह्याचा कोणी मामलेदार म्हणा कोणी असल तो त्या गावात भेटीला आला म्हणजे चावडीत मुक्कामाला असायचा. मग त्या पाटलांनी त्याला चिमणी लावून द्यायची. मग ते पाटील तर काय एवढ्या श्रीमंत कुठला आला आहे, चिमणीत तेल थोडंसं, पण त्यांनी वाजवून बघितल्यावर कळावं म्हणून पाणी भरून ठेवायचं. वाजवलं बघितलं तर जड चिमणी, पण अर्ध्या तासात विजून जायची, कारण तेल संपलं की पाण्यात काय जळतंय. मग तेल जेवढं खाली वातीजवळ आहे तेवढी चिमणी लागायची. तेल संपून गेलं की वातीला काय पाणी आलं तरी वर काय होणार आहे. म्हणजे तेल खाली राहिलं आणि पाणी वर राहिलं. कारण काय झालं, दोन्ही द्रवरूप असूनसुद्धा दोन्ही एक झाले नाहीत. तसंच लटिका आणि साच एक कसं होईल, ते एक होणारच नाही. साच लटक्यात भरेना आणि हे खरं लटक्याच्या ठिकाणी जाणार नाही. त्याच्यामुळं दोहीची संगती घडेना, तेव्हा ह्यांची संगती कधी घडत नाही. पण लटक्याचा भ्रम काय, तरीसुद्धा लटक्याचा भ्रम का होतो, याचं कारण काय आहे का? मग याच्यात एक आहे की जसं भगवद्गीता सांगते की ह्याला काहीच खरं रूप नाही, पण नसूनसुद्धा तुम्ही असंग शस्त्रे ना, म्हणजे असंगत्व तुमचं गरजेचं आहे. ह्याला उपाय काय तर असंग. आता हे तो बंधन कशात होईल, संगती. दोहीची संगती घडे ना, पण आम्ही संगती लावली की गुंतून गेलो. साच आत्मा तो साच असे, लटकियात कोठेची असे नसे, लटकियाचे भय काय असे, वाहशी व्यर्थ. आता याच्यात आत्तापर्यंत आपण ज्या ओव्या पाहिल्यात त्यात लटके हा शब्द वापरला आहे. लटके म्हणजे काहीच नाही असं नाही, <clears throat> लटके म्हणजे त्याचं काहीतरी आकार तयार केलेला आहे. जसं पिकामध्ये पक्षी बसू नये म्हणून निर्माण केलेलं बुजगावणं हे मनुष्य नाही, पण मनुष्याचा आकार केलेला आहे. त्याला काय आहे, लाकडाला पेंड्या बेंड्या बांधून आडव्या हे करून जाडजूड थोडं करून त्याच्यावर एक कपडा शर्ट घातलेला आहे, खाली काहीतरी पॅन्ट घातलेली, हे सगळं त्याच्यावर घालता येतं. लांबनं सामान्य माणसाला सुद्धा वाटतं कोणतरी माणूस उभा इथं, पण काहीच नसतं. पक्षीसुद्धा सुरुवातीला फिरून फिरून जातात, पण हे हातसुद्धा हलवत नाही म्हणल्यावर त्याच्यावरच बसतात. म्हणजे काय होतं, हे लटकं हे त्यांनाही कळतं, पण लटकं होण्याकरता काहीतरी करावं लागतं, म्हणून लटकं नाव दिले. तेव्हा हे सगळं नाही असं नाही आहे, पण मिथ्या आहे किंवा लटके, कारण ते सतत बदलते. तेव्हा वस्तू असतेच कशानं, तुमच्या आमच्या दृष्टीनं.
त्यामुळं काय आहे की सृष्टीदृष्टीवाद किंवा दृष्टीसृष्टीवाद हे मांडले गेले. हे कशाकरता मांडले गेले की आहे समोर, आता त्या दृष्टी आहे तरच दिसल, किंवा सृष्टी आहे म्हणून दृष्टी तिकडे जाते, काहीतरी त्यांची एकमेकाच्या वादामधले व्याख्या होतील. पण आहेपणा दिला ना, आहेपणा दिला म्हणजे त्याला लटकेपणा आला. ज्याला आहेपणा नसूनसुद्धा दिला म्हणून हे लटके. आता त्याच्याकरता लटकियात कोठेचे असे नसे, तेव्हा आत्मा हे सजीव आहे, आत्मा हे पूर्णत्व आहे. ते हे पूर्णत्व नाहीच ना, हे म्हणूनच अपुर आहे, सतत अपुर आहे. जसं हे सांगतात की पंजोबा आजोबा वडील सगळ्यांनी प्रपंचच केला आहे, आम्ही पण करतोय, आमची मुलं करतील, कोणाच्यानेच पूर्ण होत नाही, कारण तो नेहमीच अपुर आहे. अपुरं आहे तेच लटकं असतं. आणि जे पूर्णत्वाला जातं ते पूर्णत्वाला काही करावंच लागत नाही, ते पूर्ण ते पूर्णच आहे, ते कधी कमीच होत नाही. त्याच्यामुळं ते सांगतात शांती मंत्र की पूर्णातनं किती पूर्ण कमी केलं तरी पूर्ण ते पूर्णच राहतं. म्हणून मग काय आहे की लटके ते लटके आणि ते ह्याच्यात कधी मिसळत नाही. पण लटक्याचा भ्रमक भय काय असे, ह्याचं भय कशाला, वाहसी व्यर्थ. पण जो वाहतो त्याला कळतं की निष्कारण आपण भीतोय, हे तर काहीसुद्धा नाही. साच लटकियास जाणते, लटके तरी साच ओळखिते, या गोष्टी भेटी होती दोही ते सुखदुःखाच्या. आता यात परत दाखवलं की लटक्याचं जे काय असेल त्याची ओळख, साचाचे काय असेल ती ओळख, आणि या गोष्टी भेटी होती दोही ते. जेव्हा ओळखतो आपण एखादी वस्तू ओळखतो, जसं काय झालं होतं, काही ऋषीमुनी बसले होते आणि काही पोरं आली, त्या पोराने म्हणले आपण ह्या ऋषीला फसवायचं, म्हणजे एका पोराला त्यांनी साडी नेसवली, पोटावर चिंध्या बांधल्या आणि आले घेऊन, आणि त्यांना विचारलं ही गरोदर आहे, हिला मुलगा होईल का मुलगी होईल. आता ते ऋषी होते, ते म्हणले एखाद्या गरोदर स्त्रीला हे विचारणं साहजिक आहे आपल्याला काय होईल, पण ती कुणीतरी महिला घेऊन येईल, आई, बहीण, भाऊ, भाऊजाई, पोरात कशी येईल, हे सगळे टगेच, आणि त्यात ही कशी येईल, म्हणजे हे सगळं खोटं आहे. लक्षात कसं आलं, परत त्याची परिस्थिती जाणून लक्षात आलं, म्हणून सांगितलं तिला मुलगा नाही आणि मुलगी नाही, तिला होईल मुसळ. आता ह्यांचे शब्द खरे ठरले, काय सांगता तुम्ही, मग तिथंच सगळं तिच्या अंगावरचं काढलं आणि पडलं की मुसळ खाली. आता म्हणले मुसळ साधन आहे, तुमचा वंशाचा नाश करेल.
म्हणजे खोटं ओळखायला काय, फक्त त्याची परीक्षा लक्षात आली, दृष्टीने एकदा निहाळलं की हे खोटं हे कळतं. तसं लटके ते साच ओळखीते, मग खरं जे असतं तेच लटक्याचं ओळख करतं. हे लटकं हे कोणाला ओळखू येतं? ज्याने साचपणाचं जवळीक केली, साचपणा ज्यांनी अंतर्मुख तेनं सांभाळलाय तो लटक्याला ओळखत असतो. हे साच हे लटके या दोहीशी जाणे ते निके, ते साच के लटके की दोही होऊन वेगळे. एकंदरीत परत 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 लटक्याचं शब्द देत व्याख्या देत का सांगितलं, तर खरं जे आहे ते खरं आहे, पण खरं आहे हे खरं काय करून घ्यायला, समजून घ्यायला आणि ते नित्य ठेवायलाही लटकं अडचणीत येतं. म्हणजे काय आहे की जसा एखादा कापड दुकानदार आहे, चांगल्या प्रकारच्या पैठण्या ठेवतो, पण एक अत्यंत निकृष्ट दर्जाची पैठणी ठेवतो आणि त्यांना दोन्ही दाखवतो, हे बघा आणि हे बघा. तर ते जी खोटी असती तीच अत्यंत देखणी असती, आकर्षक असते. म्हणलं हे फार चांगलं आहे, ह्याची तर किंमत कमी हो की, म्हणलं तेच सांगतोय. पण हे गेलं की ह्याचा तुम्ही एकदाच पाण्यात घाला, पूर्ण रंग निघून जाणार, नुसतं धोतर दिसेल. मग तुम्ही ठेवलं का? म्हणजे हे चांगलं आहे कळायला, हे चांगलं आहे हे कळण्याकरता हे जवळ ठेवलं. तसं लटकं का काढलं मग परमात्म्याने? लटक्यानं साचाकडं जाण्याची ओढ व्हावी आणि साच साचच हे कळावं, म्हणून इतक्या वेळ हे झालं. साच म्हणणे ते साचा वेगळे, लटके जाणे लटके आणि राळे, उभयासी जाणे ते केवळ ज्ञप्ती मात्र तू. आता त्याच्यात जितकं मनुष्याच्या ठिकाणी अंतर्मुख होता येतं, जितकं त्याला आनंदापर्यंत जाता येतं, जितकं तो ज्ञप्तिमात्र म्हणजे ज्ञानाच्या साठ्यात जातो, त्याचबरोबर हे लटकं जवळ आहे म्हणून विवेक ठेवावा लागतो. म्हणजे काय झालं, आनंदाबरोबर विवेकाचं सांभाळणं आलं. विवेक काय करतो? निवड करतो. निवड कशाची करणार? लटके आणि साचाची, नित्य आणि अनित्याची. हे सगळं जे काय विवेक आहे. मग इतकं सगळं झालं तरी सावध राहायचं म्हणजे काय? विवेक. म्हणून किती झालं, मज हृदयी सद्गुरू तेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेका. विवेक असला की ह्यातनं तरुण जाल, मग हा संसार तुम्हाला काही करणार नाही. आणि विवेक म्हणजे सद्गुरू आहेत. सद्गुरूचं स्वरूप कोणतं? विवेक. तर तुम्ही ती जितका विवेक ठेवाल तितकं तुमचं ह्याच्यातून तरलं जाईल.
हे ज्ञान हे अज्ञान दोही ते जाणे ते निज ज्ञान, तेची मी स्वये आपण हाची ध्यास असो दे. आता ज्याच्या ठिकाणी ज्ञानाची पूर्णता जिथे ते परब्रह्मजवळ आलं, मग अज्ञानाला काय करायचंय? अज्ञान नाहीपणात गेलं ना, अज्ञानच नव्हतं असं ते जे ज्ञानी होतं तो म्हणेल. पण समजून सांगायचं आलं कोणाला, जे अजून परब्रह्माच्या घरापर्यंत पोचले नाहीत त्यांना सांगावं लागलं की अज्ञानी एक ज्ञानी एक, हे दोन्ही, आणि हे दोन्हीसुद्धा ज्या ज्ञानाने ओळखलं जाईल, ह्याचं नाव ज्ञान आणि ह्याचं नाव अज्ञान, त्याचं नाव निजज्ञान. निजज्ञान ज्ञान आणि अज्ञानाला ओळखतं. ज्ञान काय आहे? समजलं समजलं म्हणणं म्हणजे ज्ञान. मला समजत नाही, मला कळालं नाही म्हणलं की अज्ञान. हे दोन्ही राहणार. पण कळालं नाही म्हणणारं ज्ञान आणि मला कळालं म्हणणारं ज्ञान म्हणजे निजज्ञान आहे. निजज्ञानाने ह्या दोनाची पारख केली आणि त्याचं त्याचं स्वरूप सांगितलं आणि निजज्ञान हे माझं रूप आहे ह्याचा ध्यास ठेवला. हा निश्चय बिंबल्या पूर्ण, मग कोणाचे कोण करी ध्यान, ध्येय ध्याता हे ओळखन त्रिपुटीची जेथे. आता निश्चित अशा ठिकाणी राहिला, एकरूपतेनं त्याला सगळं ओळखायला यायला लागलं, विवेक पक्का झाला. आता ध्यान कशाचं करायचं? म्हणजे पूजा ध्यान जप त्याशी नाही. नाथराय जे म्हणतात ना की जो पूर्ण झाला त्याला आता पुढचं काही करायचं नाही, पूजा नाही, ध्यान नाही, जप नाही, तीर्थयात्रा नाही, काही नाही, कारण तो पूर्णत्वातला झाला. हे पूर्ण होण्याच्या आधीचे उपाय होते. आता पूर्ण झाल्यावर ह्या सगळ्या गोष्टी नाहीत. आईशा त्रिपुट्या कोट्यान कोटी, त्या सर्वांच्या साक्षी तू, त्या सर्वांचा साक्षी तू जगजेठी, साक्षीचा साक्षी तू अंतर्दृष्टी तूच जाणता. आता जोपर्यंत व्यवहार चालतो तोपर्यंत त्रिपुटी असते. त्रिपुटीचा लक्ष ठेवणं आणि ते त्रिपुटीतनं असंग राहणं हा साक्षी म्हणजे ते आहे, ते त्यांनी पाहिलंय, पण पाहिलं तरी म्हणजे जसं एखादा मनुष्य तुम्हाला सांगायला आला की अहो तुमचं ते आहे ना, तर तुम्हाला इतका त्याचा फायदा झाला आहे, खूप फायदा झाला. काही वेळानंतर दुसरा आला, अहो तुमचे फार नुकसान झालं. मग फायदा झालेला आहे ऐकणारे एक आणि नुकसान झालं ऐकणारी एक, ती एकच वृत्ती, पण ती साक्षी. म्हणजे दोन्ही असंच असतं. जसं ते सट्टा बाजार असतो मुंबईचा, त्याच्यात असंच असतं, कधी मिळतं मिळतं आणि कधी जातं जातं. मग दोन्हीलाही ते समान मानतात, कारण एखादा मिळतं तेव्हा दुसऱ्यांदा जात असतं. हे त्या व्यापाऱ्याला माहीत असल्यामुळं तो व्यापारी एखाद्या स्थितपज्ञासारखा शांत असतो. तसं ह्याच्या ठिकाणी पूर्णत्व झाल्यावर आता ह्या साक्षी भावनेनं चालू झालं आणि साक्षीलाही ओळखणारा कोण हाय, म्हणून साक्षीचा साक्षी का दाखवलं, तर जिथं गेल्यावर निरामयता आहे, निर्विकल्पता आहे, साक्षीचा साक्षी. पुढं आला असता सविकल्पता आहे, तो त्रिपुटीचा साक्षी. जाणता म्हणो तरी जाणपण नाही, नेणता म्हणो तरी नेणपण नाही, नेणण्या जाणण्या ते जाणता पाही, तोच तू असशी. आता ह्याच्या ठिकाणी जाणपणाही नाही, यांच्या ठिकाणी नेणपणाही नाही, कारण जाणणं व्यवहाराकरता नाहीच. त्याच्यामुळं मी काही गोष्ट जाणली हेही नाही आणि मी काही नेणतोय असंही नाही. असे पूर्वी पूर्ण असं जे साधू होते की त्यांना काहीच नव्हतं, नुसतं शांत असायचे, त्यांच्या पुढं असे कितीतरी प्रसंग आले. दुसऱ्याने काय आहे, ह्या बसलाय काम करत नाही म्हणून उठून ठोके देत त्याला नेलं आणि कामाला जुंपलं, तरी त्यांना काय वाटलं नाही. एखाद्याने येऊन त्याला फुलं माळा घालून पूजा करून गेले तरी त्यांना काय वाटलं नाही, कारण हे जाणपणाच्या ठिकाणी नाहीतच, नेणीवेत आहेत. त्यामुळं निंदा त्रास देणं हे हो, नाहीतर स्तुती पूजापाठ हो, त्यांना काही वाटत नाही. ही एक स्थिती झाली. असणे आणि नसणे उभय नसोनी तुझेच असणे, त्याही ज्ञानाज्ञाना ते जाणणे तेची तू बापा. तेव्हा आता जे ज्ञान आहे अज्ञान आहे, जे आहेपण आहे नाहीपण आहे, तुकोबारायाचे एक चरण आहे, आठवण आठव गेले भावा भाव, झाला स्वयमेव पांडुरंग. ह्यातलं काही राहिलं नाही, हे सगळं पूर्ण स्थितीला गेलं. म्हणजे असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही भोगू दशा. इतकी स्थिती झाली की मग काही नसतं. मग हे ज्ञानाने जाणतेत किंवा एखाद्याला आपण सांगायला लागलो काही, अरे केवढं ज्ञान आहे ह्यांचं असं म्हणू, किंवा हे काहीतरी सांगितलं ह्यांना ह्यातलं कळलंच नाही, एखाद्याने म्हणावं या अज्ञानीत असं म्हणू. याला दोन्ही काही नाही, ज्ञानी म्हणा अज्ञानी म्हणा, त्या पलीकडं असून हे निज ज्ञानाच्या ठिकाणी स्थिर. आता ते हे म्हणणे कायसी, आता ते हे म्हणणे कासयासी, जे असे नसे ते तूच अससी, आता कुंता कुंती कायसी बद्ध मोक्षाची. एकंदरीत पूर्णत्वाला पोचलेला सगळं सांगितलंय आणि मग परत ह्या सगळ्या गोष्टी का सांगताय? जो पूर्णत्व झालाय तर झालाय ना. म्हणले हे आणि हे पुन्हा बद्ध होशील, पुन्हा तुझं काहीतरी अज्ञान तुझ्यावर आवरण घेईल पुन्हा. म्हणजे आता शेवटी तो विषयच थांबवला, बाद झालं. म्हणले बद्ध मोक्षाचं सांगायला नको आणि ज्ञानाज्ञानाचं सांगायला नको, कारण का हे झालं सगळं. एक बाजू बद्धाची होती ती बाजू सगळी संपली आणि मुक्ताची बाजू आली आणि तीही परिपूर्णतेची आली. तेव्हा त्याच्या ठिकाणी आता काही नाही असे जे त्याची स्थिती, त्या स्थितीचाच तुम्ही वर्णन करा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की, श्री गुरुदेव दत्त.